नमस्कार मित्रांनो, आज आपण दही तडक्याची रेसिपी बघणार आहोत. खूप अप्रतिम, चविष्ट आणि अगदी सोपी अशी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यावरती एक चमचे जिरं छान असं परतून घ्यायचं आहे. जिरं परतून घ्यायचं आहे चांगलं, त्यामुळे त्याचा छान असा फ्लेवर आपल्या दही तडक्याला येतो. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आपण ही फोडणी बनवून घेत आहोत. कढीपत्ता छान कवळा वापरला आहे मी इथे. त्याचबरोबर त्यामध्ये आपण उभा पातळ चिरून घेतलेला कांदा टाकून घेत आहोत. कांदा चांगला गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, छान असा कांदा आपला सॉफ्ट झाला आहे आणि चांगला शिजला आहे. आता आपण ह्यामध्ये सुके मसाले टाकून घेणार आहोत. त्याचप्रमाणे ह्यामध्ये एक लाल मिरची टाकून घ्यायची आहे. काश्मीरी लाल मिरची आहे ही. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकून पुन्हा कांदा चांगला परतून घेणार आहोत. आलं लसूण जे आहे ते कच्चेपणा त्याचा निघून जाईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण अगदी चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे गरम मसाला टाकला आहे इथे मी. त्याचप्रमाणे लाल तिखट टाकायचं आहे. तुम्ही इथे हिरवी मिरची जास्त प्रमाणात देखील वापरू शकता, लाल तिखट नसेल वापरायचं तर. त्यानंतर मीठ टाकून चांगलं पुन्हा एकजीव करून सगळे मसाले जे आहेत ते चांगले शिजवून घेणार आहोत आपण कांद्याबरोबर. आणि आता ह्यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे. पण दही टाकण्याआधी कांदा जो आहे तो चांगला शिजला आहे की नाही आणि आपले मसाले जे आहेत ते चांगले शिजले आहेत की नाही ते बघायचं, कारण दही टाकल्यानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आणि दही टाकताना दही चांगलं फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे ते छान असं मिक्स होतं. आणि दही टाकल्यानंतर जास्त वेळ गॅस आपण चालू नाही ठेवणार आहोत. अगदी अर्धा मिनिटभर गॅस आपण चालू ठेवून त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. म्हणजे आपला दही तडका जो आहे तो फुटत नाही दही आणि छान असा दही तडका बनवून तयार होतो. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा दही तडका बनवून तयार झाला आहे. हा दही तडका तुम्ही प्लेन राईसबरोबर, जिरा राईसबरोबर, डाल भाताबरोबर खाऊ शकता. खूपच चविष्ट लागतो. चला तर आपली ही झटपट, सोपी आणि इन्स्टंट चविष्ट अशी रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा. आणि सर्व सबस्क्रायबरचे खूप खूप आभार, कारण तुमचा खूप छान असा रिस्पॉन्स माझ्या व्हिडिओना मिळत आहे, त्यामुळे खूप खूप thank you. आणि हो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. खूप छान छान आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.